नमस्कार, महाप्रॉपर्टीजमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, महाप्रॉपर्टीजमध्ये आपण नेहमीच वेगवेगळे प्लॉट्स, फ्लॅट्स आणि प्रॉपर्टीच्या संदर्भाच्या काही गोष्टी आपण आणत असतो. आज एक अतिशय सुंदर असा 1BHK विकण्यासाठी आलेला आहे. 592 स्क्वेअर फीट आहे. हा पूर्ण बिल्टअप आहे 592चा. टोटली क्लिअर टायटल आहे आणि भुमकर चौकामध्ये आहे. भुमकर चौक एक अतिशय प्रेस्टिजियस आणि मधी लोकेटेड, हायवेला लोकेटेड हा भुमकर चौक आहे वाकड या ठिकाणी. आणि याच ठिकाणी पहिल्या मजल्यावरचा हा सेमी फर्निश्ड फ्लॅट आपल्याकडे विकण्यासाठी आलेला आहे. तर तुम्ही बघत असाल, एक चांगल्या लोकॅलिटीमध्ये एक शांत ठिकाणी एक अतिशय सुंदर आणि सेमी फर्निश्ड फ्लॅट आपल्याला पाहायचा असेल तर नक्कीच हा फ्लॅट आपल्याकडे विकण्यासाठी आलेला आहे. ही अपेक्षा आहे मालकांना की किमान 50 लाख रुपये तरी मिळावेत अशी अपेक्षा आहे. तर तुम्हाला जर या फ्लॅटमध्ये इंटरेस्ट असेल तर नक्कीच स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर तुम्ही संपर्क करा आणि या फ्लॅटबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला देईलच. तर मित्रांनो, अशाच प्रकारचे वेगवेगळे प्रॉपर्टीच्या संदर्भातले व्हिडिओज आपण नेहमीच या चॅनलवर आणत असतो. आजही हा 1BHKचा व्हिडिओ आपल्यासमोर आणलेला आहे आणि तुम्हाला पुढे अजून काही प्रॉपर्टीच्या बद्दल माहिती हवी असेल तर नक्कीच स्क्रीनवर दिलेल्या नंबरला संपर्क करा आणि आम्ही तुम्हाला नक्कीच गाईड करूया या प्लॉट आणि फ्लॅट्स खरेदी बाबतीत. तोपर्यंत मी आपली रजा घेतो आहे. धन्यवाद. नक्की चॅनल जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, कमेंट नक्की करा आणि हो, सबस्क्राईब करून बाजूचं बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. बेल आयकॉन दाबल्यामुळे तुम्हाला आमच्या सगळ्या नोटिफिकेशन्स मिळत असतात. त्यामुळं पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया काहीतरी एखादी नवीन प्रॉपर्टी घेऊन, नवीन प्रॉपर्टीचा व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत सायनिंग ऑफ. बघत राहा आणि आनंदी राहा.